1 लाख रुपये किमतीचा बोकड माळेगाव यात्रेत दाखल. दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रा ही जनावरांसाठी प्रसिद्ध आहे. अगदी उंदरापासून ते उंटापर्यंत जनावरे खरेदी विक्रीसाठी उपलब्ध केले जातात. बिटल प्रजातीचे बकरे दाखल झाले आहे आणि त्यांची किंमत 1 लाख रुपये इतकी आहे. बकऱ्याचे कान लांब आणि उंची मोठी आहे. बिटल प्रजातीतील बकरे सर्वांचे लक्ष वेधत आहे.
हा, काय नाव आहे, काय सांगा?
नमस्कार, मी रामभाऊ ठवरे, मरडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. माझ्या शेळीपालनाचे नाव आहे KD goat farm and seeds. आम्ही माळेगाव यात्रेमध्ये आमच्या बिट्टल शेळीपालनाचा स्टॉल उभा केलेला आहे. माझ्याकडे हा ब्रीडर आहे. तर या ब्रीडरचे वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. बिट्टल शेळीला ओळखण्यासाठी त्याचे लांब कान, त्याचे कान आता 18+ इंचमध्ये आहेत, रोमन नोज, पाठीमागे दबलेले शिंग आणि बॉडीची लांबी. हा बोकड 41+ हाईटमधला आहे. प्लस ह्याचं वजन जे आहे 80+ वजन भरते याचं. हा 2 वर्षाचा ब्रीडर आहे.
काय रेट?
ह्याची रेट 1 लाख रुपये.
कितीपर्यंत मागणी आहे ते?
काय म्हणले सर?
मागणी कितीपर्यंत आहे?
मागणी 80-90 हजारापर्यंत मागते.
1 लाखच्या वर.
1 लाख किंमत मागितलेली आहे.
साधारण बकऱ्यामध्ये, ह्या बकऱ्यामध्ये काय फरक?
याची वजनवाढ चांगली भेटते आणि बंदिस्त शेळीपालनासाठी ही जात उपयुक्त मानली जाते.
दुसरा वापर कशासाठी?
मांसासाठी. कमी कालावधीमध्ये जास्त मांस याचं भेटतं. प्लस याच्या शेळ्या ज्या आहेत दुधासाठी पण चांगल्या शेळ्या मानल्या जातात त्याच्या.
किती लिटर दूध?
दूध 2 ते 4 लिटर दूध बिटल जातीची शेळी देते.